जय महाराष्ट्र. आज सायंकाळी 5 वाजता भुसावळ येथे संतोषी माता हॉलमध्ये शिवसेनेच्या भुसावळ तालुक्याच्या वतीने मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी या भुसावळ विधानसभेतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक तसेच अल्पसंख्याक आघाडी, महिला आघाडी, युवा सेना याचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व तमाम शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या नागरिकांना आवाहन करतो की आज भुसावळ येथे खानदेशची मुलूक मैदान तोफ या महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा तथा स्वच्छता मंत्री आणि जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री गुलाबरावजी पाटील साहेब यांची तोफ धडाडणार आहे. गुलाबराव पाटील साहेबांसोबतच मुक्ताईनगरचे कार्यसम्राट आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील तसेच चोपड्याचे कार्यसम्राट आमदार माननीय चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्यासह परिसरातील सर्व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तरी माझी सर्वांना नम्र विनंती की सर्वांनी वेळेवर कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.